नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. केडीएमसीच्या ठाकूरपाडा शाळेतील विद्यार्थी जातायत गुडघाभर पाण्यातून. आयुक्तांना सांगूनही आयुक्त फिरकेनात, शिक्षकांचे म्हणणे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या टिटवाळा पूर्वेतील इंदिरा गांधी प्राथमिक विद्यालय शाळा क्रमांक पाच ठाकूरपाडा या शाळेत जाण्यासाठी विद्यार्थी वर्गाला चक्क गुडघाभर पाण्यातून जात आपली शाळा गाठावी लागत आहे. त्यामुळे स्मार्ट सिटीच्या गमजा मारणारे केडीएमसी प्रशासनाचा स्मार्ट फोलपणा उघडा पडलेला आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, केडीएमसीच्या ठाकूरपाडा येथे साठ घरांची वस्ती असून दोनशे साठ एवढी लोकसंख्या आहे. पाड्यात केडीएमसीची एक सर्वात जुनी शाळा असून तिथे इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतचे तब्बल एकतीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर ठाकूरपाड्यातून बारा ते पंधरा विद्यार्थी दररोज ज्ञानार्जनासाठी बाहेरील शाळेत जात आहेत. तिथे असलेल्या एकमेव रस्त्याला पावसाळ्यात नदीचे स्वरूप येते. कधी गुडघाभर तर कधी कमरेपर्यंत एवढे पाणी त्या रस्त्यावरून वाहत असते. त्यामुळे तिथे शिक्षणासाठी येणारे लहान लहान विद्यार्थी, गावातील ग्रामस्थ तसेच पिण्याच्या पाण्यासाठी माता भगिनींना त्याच पाण्यातून ठाकूरपाड्यात जावे लागते. त्यामुळे हे खूपच धोकादायक आहे. कधी कधी पावसाचा जोर वाढला तर खूप मोठ्या प्रमाणात तिथून पाण्याचा प्रवाह वाहताना दिसतो. त्यामुळे शाळेत ज्ञानार्जनासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत काही अप्रिय घडायला नको. याबाबत शाळेतील शिक्षक चंद्रकांत धपाटे यांनी कल्याणच्या अत्रे मंदिरातील नाट्यगृहात आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांना सांगून ठाकूरपाडा विभागाला भेट देण्याची विनंती केलेली असल्याचे सांगितले. मात्र अजूनही आयुक्तांनी सदरील ठाकूरपाडा शाळेला भेट दिली नसल्याचे सांगितले. त्यामुळे एकीकडे स्मार्ट सिटीच्या नावाने गमजा मारून पुरस्कार घेऊन केडीएमसीतील ठाकूरपाडा या पाड्याकडे दुर्लक्ष करीत असल्याने स्मार्ट सिटीचा फोलपणा उघडकीस आलेला आहे. तरी केडीएमसी आयुक्तांनी एकदा या परिसराचा पाहणी दौरा करून येथील समस्यांचा निपटारा करावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
नमस्कार, मी श्री चंद्रकांत शांताराम धापटे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळा क्रमांक पाच ठाकूरपाडा टिटवाळा पूर्व या ठिकाणी कार्यरत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क प्रभागातील वार्ड क्रमांक दहा टिटवाळा या ठिकाणातील ठाकूरपाडा हे आदिवासी लोकवस्ती असलेलं गाव आहे. या ठिकाणी अडीचशे लोकवस्ती आहे. इयत्ता पहिली ते पाचवीची शाळा या ठिकाणी मी दोन हजार बारापासून चालू केली आणि दोन हजार बारापासून या ठिकाणी रस्त्यासाठी प्रयत्न करतोय, परंतु आतापर्यंत साधा कच्चा रस्तासुद्धा या ठिकाणी नसल्यामुळं विद्यार्थी तसेच महिला वर्गाचे अतोनात हाल होत आहेत. विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करण्यासाठी तसेच स्त्रियांना कामावर जाण्यासाठी तसेच दवाखान्यात जाण्यासाठी सुद्धा खूप गैरसोय गैरसोय होत असल्यामुळं या ठिकाणी लवकरात लवकर रस्ता व्हावा ही मी या ठिकाणी विनंती करत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.